आजच्या दिवसाला खीर आणि उंडे. तर आता आपल्याला गूळ आणि दूध टाकून त्याला मस्त आटवून घ्यायचं आहे. नागपंचमी विशेष नैवेद्याचं ताट.
चुमू बुबू.
अजून लक्ष्मणजींची आपल्याला रिॲक्शन घ्यायची बाकी आहे.
थोडा द्या.
कधी तर कौतुक नाटक नका करू.
तू दाखव फोडून. फोडून दाखव. दाखव की फोडून.
कसं काय असं कडक झालं काय?
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Nawale. तर फ्रेंड्स, आता चालू आहे श्रावण आणि श्रावणातला हा पहिला सण आहे जे की आहे नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमीपासून सगळे सण सुरू होत असतात. भारतीय सणाची सुरुवात तुम्ही म्हणू शकता नागपंचमी म्हणजे. आपण ज्या वातावरणात राहतो, जिथे आहोत तिथे आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. आपले सण, आपल्या सणांचं महत्त्व आपण जपलं पाहिजे. भलेही आपल्याला पूर्वीचे सगळे रीतिरिवाज आपल्याला फॉलो करणे नाही झाले तरीही चालतील, पण आपण साजरी केले पाहिजेत आपल्याला जसं जमेल तसं. आणि खूप छान वाटतं फ्रेंड्स, आपण आपले सण साजरी करतो. आणि अजूनही आपल्या खेडेगावात जुन्या बायका वगैरे आहेत त्या खूप उत्साहाने हा सण साजरी करत असतात. छान मोठे मोठे झोके बांधले जातात, नागोबाची पूजा केली जाते, खरे खरे नागोबाचे शो ठेवले जातात आणि सापांचे इतके वेगवेगळे रंग असतात ते सुद्धा त्या शिबिरातून आम्हाला कळायचं लहानपणी. तर लहानपणी तर खूप मोठे मोठे झोके बांधले जायचे, आम्ही खूप एन्जॉय करायचो. आता हे खूप छान वाटतं आठवून लहानपणीच्या गोष्टी. तर आता मी बदाम कापत आहे, कारण की आता मी करणार आहे खीर. तर आजच्या दिवसाला खीर आणि उंडे, काही ठिकाणी दिंड सुद्धा म्हणतात, पुरणाचे दिंड. तर माझी मम्मीला मी करताना बघितलेलं आहे लहानपणापासून, ती पॉकेट टाईप उंडे करायची. तर आज मी सुद्धा करणार आहे. तर आपल्याला लागणार आहे उंड्यांसाठी पुरण लागणार आहे, कणिक लागणार आहे आणि असं मस्त लाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हे चौकोनी आकाराचे त्याला शेप देऊन घ्यायचा आहे पुरणाला आणि तो आपण त्या पोळीच्या मधोमध ठेवून त्याला चार पदरी आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि ते त्यानंतर आपल्याला त्याला काय म्हणतात त्याला, वाफवून घ्यायचं आहे. जसं मोदक आपण वाफवून घेतो त्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आजच्या दिवसाला उंड्यांचे खूप महत्त्व आहे. आणि हे उंडे मस्त त्याला फोडून त्याच्यामध्ये तुपाची धार टाकून ते खाल्ले जातात. तर आता मी तुम्हाला ताट वगैरे वाढून दाखवल्यानंतर तुम्हाला दाखवते की आपलं आजचं नैवेद्याचं ताट कसं असणार आहे. पूर्वी पूजा कशी केली जायची की एक असं नागोबाचा फोटो असायचा, खरं खरं वारूळ असायचं, तिथे नागोबा खरं खरं असायचा किंवा मातीचे बनलेले असायचे, त्यांची ते पूजा केली जात असे. पण आता इथे माझ्याकडे तुम्हाला माहीतच आहे मी कोरियात असते, तर कोरियामध्ये मला हे काही शक्य नसणार आहे. तर मी काय करणार आहे, मागच्या वर्षीच माझं एक ड्रॉइंग केलेलं आहे, ते ड्रॉइंग मी कसं काढलेलं आहे ते इथे मी तुम्हाला बाजूला लावून दाखवते. त्यानंतर आता आपण ह्याची पूजा करणार आहोत. स्कायूला मी छान नटवणार आहे आणि मग आपण आपली पूजा करूया. तर आता चला, मी आता पहिले खीर आणि उंडे बनवून घेते. तर फ्रेंड्स, आता माझी सगळी तयारी झालेली आहे. केवड्याची आमटी सुद्धा बनवून झाली आहे, भात बनवून झालेला आहे, कणिक तिंबून झालेली आहे, इकडं पुरण बनवून झालेलं आहे, इकडे खिरीचं गहू शिजवून ठेवलेलं आहे मी. तर आता मी सर्वात आधी करून घेते उंडे करून घेते आणि मग खीर बनवते. पुरणाचे दिंड बनवून झालेले आहेत, आता उकडायला ठेवलं आहे मी, मायक्रोवेव्ह मध्ये उकडायला ठेवलेले आहेत. तर आता मी इथं तयारी केलेली आहे, काजू आणि बदाम कापून घेतलेले आहेत. इथं घेतलेला आहे किसून गूळ घेतलेला आहे. इथे या कुकरमध्ये मी जोडगव्हाची खीर शिजवून घेतलेली आहे. इथे मी बटरपासून बनवलेलं तूप आहे आणि इथे आहे दूध. तर आता आपण खीर बनवून घेऊयात. आधी सर्वात आधी आपल्याला ठेवायचं आहे पातेलं आणि इथं मी बनवून ॲक्च्युली हे हळदीचं डबी आहे, पण मी याच्यामध्ये काल मस्त इलायची आणि जायफळची पूड बनवून घेतलेली आहे. तर आता मस्त पातेलं तापलेलं आहे, आता त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. तूप टाकून त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट आधी मी तळून घेते.
ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये शिजलेली खीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. मला हा कुकर खूप छान वाटतो, काही पण असं थोडंसं करायचं तर पटकन होऊन जातं. तर आता आपली खीर टाकून झालेली आहे. 1-2 मिनिटं तुपामध्ये मस्त भाजून घ्यायची आहे. आणि मग आता लगेच आपल्याला, कारण की ऑलरेडी शिजलेली आहे, तर आता आपल्याला गूळ आणि दूध टाकून त्याला मस्त आटवून घ्यायचं आहे. तर आता मी गूळ टाकत आहे. गूळ टाकल्यानंतर अजून त्याला पाणी सुटणार आहे. विलायचीची पूड मी आत्ता सुद्धा थोडीशी टाकते आणि लास्टला सुद्धा थोडी टाकायची आहे, जेणेकरून वास खूप खूपच भारी येतो. तर आता थोडी टाकते आणि लास्टला थोडी टाकणार आहे. गूळ विरघळून झाल्यानंतर लगेचच विरघळतोय, कारण आपण ऑलरेडी किसून घेतलेला आहे. मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध टाकून मस्त आटवून घ्यायचं आहे आपल्याला, जेवढं दूध टाकलंय तेवढं. तर अशी डन झालेली आहे. आता जवळून दाखवते कशी दिसत आहे तुम्हाला. बघू शकता मस्त अशी आपली खीर अशी छान झालेली आहे, शिजलेली आहे. आता फक्त हे दूध आटेपर्यंत आपल्याला याला शिजवायचं आहे अजून थोडा वेळ. आणि गूळ सुद्धा मस्त वितळला गेलेला आहे पूर्ण. आणि आता आपण बघूयात, आता थोडंसं केसर पाणी सुद्धा मी टाकते, म्हणजे कलर छान येईल. आता इथे मी मस्त केसर पाणी करून घेतलेलं आहे. केसर पाणी झालेलं आहे. तर आता ओतून घेऊयात आपण याच्यात. तर हे मस्त ताट झालेलं आहे असं नागपंचमी विशेष नैवेद्याचं ताट. तर बघा, इथे उंडे, इथे आहे तूप, भात, पापड्या, खीर आणि येळवण्याची आमटी. बघा इथल्या छोट्याशा पार्क मध्ये आलो आहोत. स्कायू खेळत आहे, इकडे लक्ष्मणजी बबल सोडत आहेत आणि हे बघा हे एन्जॉय करत आहेत इथे. आता इथे समोरच झोका आहे, तर मी आणि स्कायू आता थोड्या वेळाने झोका खेळतो.
चुमू बुबू. वा.
तू म्हण वा झोका. हे बघा हे स्कायूचं खेळणं. वा.
काय बाय कर, बाय बाय.
Bye bye. चला चिमू, बाय बाय करा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला कसा वाटला आजचा आपला नागपंचमीचा व्हिडिओ? तर आवडला असेल तर मस्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, अजून लक्ष्मणजींची आपल्याला रिॲक्शन घ्यायची बाकी आहे, तर ते क्लिप मी तुम्हाला दाखवते. तर बाय बाय. तर फ्रेंड्स, आता आपण विचारू लक्ष्मणजींना कसं झालंय
हे बघा, हे बघा,
ते. बघा तिकडे ते स्काईचं बघा काय चाललंय.
हे बघा, हातोडा द्या. हे बघा,
कधी तर कौतुक.
हे तू दाखव फोडून, दाखव फोडून,
नाटक नका करू.
फोडून दाखव, दाखव की फोडून,
कसं काय असं कडक झालं काय?
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
अहो मायक्रोवेव्ह मुळे. अहो
दाखव फोडून.
हे छान आहे, हे खावा.
हा, हे बघा, हे बघा.
हा, हे छान आहे.
हे देव देव जाता बघा.
सकाळचे चांगले होते का?
दादा thank you.
थांबा, तूप देते त्यासोबत. खायला तर चांगले झालेत की, टेस्ट झालेत है ना? फक्त वरचं आवरण कडक झालं ते बहुतेक मायक्रोवेव्हमुळं.
ते थोडं आवरलं ना.
बरं, खीर
खीर चांगलीच असणार.
दिसण्यावरून का मासिसो.
अशी.
तर फ्रेंड बघा, माझा अवतार मी सगळं चेंज केलेला आहे. मासिसो म्हणजे कोरियनमध्ये छान मस्त अप्रतिम झालेला आहे. तर इथंच मी व्हिडिओ एंड करते. Bye bye.